नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत मिनी रवा इडली, मोठी रवा इडली आणि खास इडली चाट, हेल्दी आणि झटपट होणारी रेसिपी. इथे मी 2 वाटी बारीक रवा घेणार आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सर जारमध्ये घालून बारीक करून घ्या. इडलीचा रवा नाही आहे हा, आपण उपमा बनवतो तोच रवा. एकाच वाटीचे माप घेऊन प्रमाण घ्यायचे आहे. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने 1 वाटी दही घ्यायचे. दही घेताना फ्रेश घ्यायचे. दही खूप घट्ट असल्यामुळे 2 चमचे पाणी घालून घेतले. पुन्हा एकदा सांगते, 2 वाटी रव्याला 1 वाटी दही घेतली. आता दही रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. वाटीमध्ये थोडेसे पाणी घालून हिसळून पाणी घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता मीठ, दही आणि रवा चमच्याने पहिला चांगला मिक्स करून घ्यायचा. चमचा चांगला पुसून घेतल्यानंतर हाताला जरा बघूया किती ओलावा आहे तो. अजून रवा खूप ड्राय आहे. चमचा बाजूला करून वाटीभर पाणी घेतले आणि थोडे थोडे करून पाणी घालून रवा भिजवून घ्यायचा आहे. भस्कन पाणी नाही ओतायचे, अंदाज कळत नाही. थोडे थोडे करूनच पाणी घालून रवा भिजवून घ्यायचा. पुन्हा एकदा थोडेसे पाणी घालून रवा भिजवून घेते. अशा प्रकारे थोडे थोडे पाणी घालून रवा भिजवून घ्यायचा. सतत खालीवर करून म्हणजे थोडासा अंदाज येतो आणि रव्याची कुठेही गुठळी न होता चांगलं मिक्स करून घ्यायचे. असे थोडे थोडे करूनच पाणी घालून हाताने चांगले फेटून घ्यायचे. रवा चांगला भिजला ना तर इडली खूप छान होते. आता हे सर्व पाणी घालून घेऊया आणि पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचे. म्हणजे 1 वाटी पूर्णपणे पाणी लागले. इडलीचे मिश्रण थोडेसे पातळ झाले, घाबरून जायची गरज नाही. चांगले फेटून घेतल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवून 30 मिनिट याला बाजूला ठेवून द्यायचे. पर्यंत चटणी कशी बनवायची ती सांगते. इथे मी अर्धा वाटी नारळ किसून घेतले, छोटासा चिंचेचा कोळ, चिंच नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा. चांगली मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घ्यायची. 7 ते 8 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, आणि 2 लसणाच्या पाकळ्या.
आता मोठ्या मिक्सर जारमध्ये चटणीचे सर्व साहित्य घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. अर्धा चमचा साखर घालून घ्यायची आणि अर्ध वाटी पाणी घालून घ्यायचे. मिक्सर जारला झाकण लावून अशा प्रकारे चटणी बारीक करून घ्यायची. बाऊलमध्ये चटणी काढून घेतल्यानंतर मिक्सर जारमध्ये अर्ध वाटी पाणी घालून मिक्सर जार हिसळून ते पाणीसुद्धा मी या चटणीमध्ये घालून घेतले. त्याच प्रकारे चटणी हवी, जास्त घट्टसुद्धा नको आणि जास्त पातळसुद्धा नको. आता चटणी बाजूला ठेवूया. इडलीच्या स्टीमरमध्ये पाणी घालून घ्यायचे. स्टीमर गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम मोठी करायची. झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊन द्यायची. तोपर्यंत पुढची तयारी. 30 मिनिटानंतर रवा इडलीच्या मिश्रणामध्ये एक पूर्ण पॅकेट इनोचे घालून घ्यायचे. इनो घेताना कुठल्याही फ्लेवरचा न वापरता जो साधा असतो तोच घ्या. इनो घातल्यानंतर पळीने चांगले ढवळून घ्यायचे. 30 मिनिटा अगोदर रवा किती पातळ होता, पाणी पूर्ण शोषून घेतले. इडलीचे मिश्रण अजून घट्ट आहे, याच्यामध्ये थोडे पाणी घालावे लागणार. सुरुवातीला एक पळी पाणी घालून घ्यायचे आणि मिश्रण चांगले पळीने ढवळून घ्यायचे. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा अर्धा चमचा इनो घालून घ्यायचा. चांगले पळीने ढवळून घ्यायचे. आणि ढवळून घेताना एकाच दिशेला ढवळून घ्यायचे आहे. उलटी बाजू सुलटी बाजू अशा प्रकारे नाही ढवळायचे. अशा प्रकारे परफेक्ट बॅटर तयार झाल्यानंतर ट्रेला ब्रशने किंवा हाताने तेल लावून घ्यायचे. इथे मी तुम्हाला दोन प्रकारची इडली दाखवणार आहे, एक मोठी इडली आणि एक मिनी इडली. मिनी idli chaat म्हणून बनवायची. मिनी इडलीच्या ट्रेलासुद्धा तेल लावून झाले. आता याच्यामध्ये छोट्या चमच्याने इडलीचे मिश्रण घेऊन साच्यामध्ये घालून घ्यायचा, म्हणजे आजूबाजूला कुठेही न सांडता व्यवस्थित भरता येते. अशा प्रकारे मिनी ट्रे भरून घेतल्यानंतर चा ट्रे असा एक दोन वेळा आपटून घ्यायचा, म्हणजे याच्यामध्ये जी हवा आहे ती बाहेर निघून येईल. झाकण काढून बघूया, पाण्याला चांगली उकळी आली. आता याच्यामध्ये मोठ्या इडलीचा ट्रे ठेवून घ्यायचा. ट्रे ठेवताना जरा सांभाळून ठेवा, हाताला चटका बसू शकतो किंवा वाफ येऊ शकते हातावरती. आता मिनी ट्रेसुद्धा त्याच्यावरती ठेवून द्यायचा. दोन्ही ट्रे एकत्रित ठेवून झाले. स्टीमरवर झाकण ठेवून गॅसची फ्लेम मोठी करून 15 मिनिट इडली होऊन द्यायची. इडली होईपर्यंत चटणीला तडका देऊन घ्यायचा. कढईमध्ये 1 चमचा तूप किंवा तेल घालून घ्यायचे. राई 1 टीस्पून, 5-6 कढीपत्त्याची पानं आणि 2 लाल मिरच्या अशा प्रकारे तडका करून चटणीवर घालून घ्यायचा. अशी ही आंबट गोड चटणी इडलीबरोबर खायला खूप छान लागते. तुम्ही अशा प्रकारची चटणी नक्की करून बघा. 15 मिनिटानंतर झाकण काढून बघायचे. इडली फुगली आहे. आता गॅस बंद करून टाकायचा आणि दोन्ही ट्रे काढून घ्यायचे. दोन्ही ट्रे मी खाली काढून घेतले. पहिली मोठी इडली मी काढून दाखवते. सहज निघत आहे. इतक्या व्यवस्थित आणि छान रवा इडली झाली आणि जराही कुठे खालीसुद्धा त्याला चिकटलेली नाही. इतकी सॉफ्ट आणि इतकी छान इडली झाली आहे. मोठी इडली मी बाऊलमध्ये काढून ठेवते. मोठ्या इडलीप्रमाणेच छोट्या इडल्यासुद्धा सहज निघाल्या, त्यासुद्धा कुठेही चिकटल्या नाहीत. आता याला छान मसालेदार बनवूया. तर कढई गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घालून घेतले. तूप हे ऑप्शन आहे, तुपाच्या ऐवजी तेल घातले तरी चालेल किंवा बटर घातले तरी चालेल. तूप चांगले गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मंद ठेवायची. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा. 1 टीस्पून राई घालून घ्यायची आणि कढीपत्त्याची पानं 4-5 घालून घ्यायची. कांदा चांगला परतल्यानंतर 1 टीस्पून लाल मिरची पावडर घालायची. सर्व फोडणीचे मिश्रण एकजीव करून चांगले परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. आता याच्यामध्ये बनवलेली सर्व मिनी इडली घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा छान असे परतून घ्यायचे. सर्व बाजूला मसाला अशा प्रकारे सारखा लागला पाहिजे आणि मंद आचेवरतीच परतून घ्यायचे. याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. पुन्हा एकदा खालीवर करून परतून घ्यायचे. गॅस बंद करून टाकायचा. ही रेसिपी अगदी लहान मुलांसाठी परफेक्ट आहे. सकाळी नाश्त्याला किंवा टिफिनला किंवा संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.